एका दाट जंगलात चिमणा चिमणी राहत होते. लवकरच दोघेही आई वडील होणार होते आणि पिल्लांची वाट आतुरतेने पाहत होते. पण एक दिवस एक मोठा आणि उद्धट हत्ती त्या झाडाजवळ आला. त्याने झाडाला धक्का द्यायला सुरुवात केली. हे पाहून चिमणी जोडपं घाबरलं. त्यांनी भीतीने विनवण्या करायला सुरुवात केली, पण स्वार्थी हत्ती काही न ऐकता धक्का देत राहिला आणि त्याच वेळी अंडी खाली पडून एका क्षणात फुटली. चिमणा चिमणी रडू लागले. त्यांच्या दुःखाने मित्रांची मनं हादरली. त्यांनी हत्तीला शिक्षा द्यायचं ठरवलं. ते थेट बुद्धिमान बेडकाकडे गेले. बेडकाने एक युक्ती आखली. त्याने डास आणि सुतार पक्षी यांना आपल्या योजनेत सामील केलं. बेडकाच्या सांगण्यावरून डास हत्तीच्या कानाजवळ गेला आणि जोरात गुंजारव करू लागला. हत्ती चिडला, घाबरला आणि गोंधळून गेला. तेवढ्यात सुतार पक्षी उडत आला आणि त्याचे डोळे टिपून टाकले. अतिशय वेदने हत्ती किंचाळू लागला. सततच्या रडण्याने त्याच्या घशाला कोरड पडली. तो पाणी शोधत इकडे तिकडे फिरू लागला, पण त्याला काहीच दिसेना. तेवढ्यात बेडकाने "डराव, डराव" अशी आरोळी ठोकली. आवाज ऐकून हत्तीला वाटलं, झाला, पाणवठा सापडला. तो आवाजाच्या दिशेने धावत गेला. बेडूक उड्या मारत चिखलाच्या खड्ड्याजवळ गेला. हत्तीनेही तोच खड्डा तलाव समजून उडी घेतली आणि खड्ड्यात पडून मरण पावला. स्वार्थाच्या आंधळेपणात केलेली कृती शेवटी स्वतःचाच विनाश करते.